याचा फोटो काढ वरती बघ. तर काही दोन्ही जागेवर फायनलला हारलं. चालेल, दोन ट्रॉफ्या तर घेतल्या आजच्या दिवसात.
शॉट यार यश, बॅटिंग रे.
ए अरे, समोर तर दाखव ना, मॅच चालू आहे दलिद्रे.
अरे, मॅच गेली खड्डे आहे तिथं भाई. हॅलो गाईस, ए डोले शोले आय बैगन अरे.
चला, अशा प्रकारे भांडणं चालू झालेत.
टुर्नामेंट मध्ये पण चिडाचिडी.
सगळ्याबद्दल चला.
एवढे नाही करायचे फक्त, हा सेफ जायचं.
पडशील पडशील. तर हॅलो, गुड मॉर्निंग पब्लिक. तर I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. आणि कालचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला मॅचचा? आणि आज पण मॅच आहे. आज पहिले ओपनची टुर्नामेंट आहे इथे आमच्या इथेच आहे बागशालावर. आणि मग आता बघू त्या मॅचचं काय होतं आणि मग त्याच्यानंतर जाऊया वाकलनला, फायनल खेळायला जायचं आहे. बघूया, एक ना एक ट्रॉफी घेऊन यायचीच आहे, म्हणून आजचा पण ब्लॉग घेतला आहे. तर आता मस्त फ्रेश बीश झालो आहे आणि आता बुटा बिटा घालून लगेच निघतो.
खाऊ दे सुखाने.
डाईट तगडी वाटतं. त्याला पप्पांनी लवकर पाठवलंय म्हणून भाऊने अंडी घेऊन आलाय बरोबर.
पॅकरनी
सांग याला, आपल्या बॉड्या असून खात नाही आपण.
सांगितलं, माझ्या पोराचं लक्ष लक्ष ठेवा. तुझा बॉल आहे.
तू आणून दिलेत अंडी? अच्छा गावात.
पॅकरनी दिले 10,000 रुपये, आज फायनल जिंकून या.
पिझ्झा बिझ्झा मागो मग काहीतरी.
पाहिजे ते यशला 5,000 त्यातून कॅप्टनशिप साठी.
मार याना जोरात कडक रे. अरे, टॉस हारला त्याच्याबद्दल तर बोल काहीतरी.
अगं, पनवती आहे ह्यो, पनवती.
टॉस नाही, मॅच जिंकायची आपल्याला.
बघू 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 काय होतं बघू.
किती मार खाशील ना, सगळा टाकी ना मी.
बघायचं नाही, खेळायचं.
मागच्या वेळेला तर हनुमान.
आणि आमचे हनुमान, मागच्या वेळीचा हनुमान. आमचे हे दोन जरा हे झालेले आहेत, उगवते नाही, जरा पिसाळल्यात कधी पण.
पिसाळलेत ग.
यंगस्टार आहेत आपले, कधी पण काही करू शकतात. सध्या जो फॉर्म मध्ये
सध्या फॉर्मला यो काय, सध्या फॉर्मला आहे.
कधी त्याला भेटते.
मागच्या वेळेला हनुमान झाला यो. दोघांना बॅटिंगला पाठवलेला पण अंपायरने हाकलला डायरेक्ट. अंपायर बोलतो तू ये स्वतः.
पनवती या, पनवती यो.
पनवती टॉस कधी बी हारत असतो इज्जा म्हणा.
अरे.
चला, अशा प्रकारे भांडणं चालू झालेत सगळ्याबद्दल.
टुर्नामेंट मध्ये पण चिडाचिडी.
बघा.
नामाजिले प्लेअर आहेत दोन्ही. ते काय रे, सिक्स आहे काय?
सिक्स आहे, सिक्स आहे, सिक्स आहे.
सिक्स आहे.
अंपायरने दिला सिक्स.
हा, हे थांबा, व्हिडिओ काढली, बघूया आपण.
नाराज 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 झालेले आहेत.
व्हिडिओ सगळ्याचे नाही काढले.
सगळ्याची नाही काढली, चिडाचिडीची काढली.
मेन मुद्द्याचा घेतो आम्ही, असंच नाही घेत.
ए अरे, समोर तर दाखव ना, मॅच चालू आहे दलिद्रे.
अरे, मॅच गेली खड्डे आहे तिथं भाई. हॅलो गाईस.
ए, याला दाखव, याला दाखव.
हॅलो गाईस, पोरं बघू शकता.
पाहू शकता.
आणि
ठीक आहे, इकडे तिकडे तिकडे प्रेमला कॅमेरा फोकस करिये.
कॅमेरामॅन कामिनी युसुफ के साथ चांद नवाब चावडा.
अयो, ब्लॉग मध्ये टाका लागेल, चालू आहे ना?
भाई यो बघ, ए, भाई आले ए डोले शोले आय बैगन काय? अरे हो, शाहरुख खान.
शॉट यार यश.
हे बघ, पोट बघ, ज्या पोटाने खंबलपडा उचललाय. हे बघ ना, दिसतोय बघ ना.
धाव धाव धावीत राहा.
धाव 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 धाव, दोन धाव, दोन धाव, दोन धाव. अरे धाव ना, धावून कर ना. अरे काय संदेश चालू आहे रे तुझा? अरे दोन दोन धावून घ्या ना.
आम्हाला यश पगार देत नाही त्याचा ब्लॉग बी काढण्याचा, तर जरा कमेंट करा. आणि याचा कट्टर समर्थक यशचा, त्याने तर यशने केसच गायब केले.
गेला रे.
शॉट यार यश, बॅटिंग रे.
अरे हाय फ्रेंड्स, तर आता आपण आलेलो आहे हेच का?
शॉट यार यश, बॅटिंग रे.
यश डेंजर डेंजर. आताचा ब्लॉग जाम व्हायरल वाटतं.
यशवर नाराज झालेले आहेत. बिझनेसमॅन
बॅटिंग रे यश.
खुंकारे खुंकारे साप तोडेल आता बोलते, नंतर आपल्याला तोडणार आहे.
डीजे सँड. आता आलेले ते डीजे सँडी.
तर चला काय, आता आम्ही तिकडे मॅच सोडून दिले, म्हणजे मी सोडले आणि तिकडे पण आम्ही सेमी फायनलला आहे आणि इकडे फायनल खेळायची होती आणि ग्रामीणची होती म्हणून इकडे आलोय. ओपनला आता तिकडे बघूया काय होतंय. जिंकलो पाहिजे तिकडे पण, दोन दोन ट्रॉफ्यांबरोबर फोटो काढायला भेटेल मस्त. आणि याला पण घेऊन निघलोय, याला इथं पण असं फिल्डिंगच करायची आहे. तरी चला आता बघूया आता इकडे काय होतं बघूया. जाम सुसाट आलोय. तर गाईज तिकडे पण मॅच जिंकलोय ओपनला भाई, फुल मजा आहे. दोन दोन ट्रॉफ्या भेटणार आहेत आज. आज फुल मजा आहे. तिकडे पण ओपनला ट्रॉफी भेटेल आणि इकडे पण ग्रामीणला पण ट्रॉफी भेटणारच आहे. भले एक नंबर नाही तर दोन नंबर पण भेटणार 100%. आता खायला बसलोय दुपारपासून, सकाळी फक्त नाश्ता केलता, त्यानंतर आता जेवतोय. वाजले किती रे?
5:45.
5:45 ना. चला खाऊन घेतो.
4:45 वाजले असतील. जायला मध्ये येतो टुर्नामेंटच्या.
शॉट यार, रुपया दा, रुपया बोलतोय पतुदा.
कुठे बॉल मागे मारू.
क्रिकेट 24 गेम नाही तो.
मागे.
अरे कवर दाखव ना त्यांना फोटो शॉट.
अरे पाय,
कुठे मग?
अरे त्यांनी पायात टाकला बाबा, तो लागला.
मग पाय टाक. फोटोशॉट नाही, कॉपी बुक स्टाईल बोलतात त्याला.
नाही रे, फोटोशूट आहे.
शॉट आहे बेटा.
घे भाई, पंकज चौधरी स्वतः.
शाबास यार काल्या.
याचाच फोटो काढ वरती बघ. हे काढ रे. काढ फोटो काढ. तर काही दोन्ही जागेवर फायनलला हारलोय, तिकडे ते हारले, इकडे आम्ही हारलोय, पण ठीक आहे चालेल. दोन ट्रॉफ्या तर घेतल्या आजच्या दिवसात फुल भाई. आज जरा वाईट वाटलं मगाशी, पण काय नाही, पोरांची प्रॅक्टिस नसून पण एवढे चांगले खेळले म्हणून ठीक आहे. काय रे?
परफेक्ट आहे.
आणि मी पहिल्या बॉलला आउट झालो भाई, लय वाईट वाटते मला लय.
ओपनला खेळला पण.
हसतोय फक्त दाखवायला, पण वाईट वाटते आतमध्ये.
पण ओपनला खेळला.
ओपनला पण खेळलो, पण तिकडे पण ते फायनलला हारले, इकडे पण आम्ही फायनलला हारलो. चला आता जाऊया घरी आणि घरीच ब्लॉग एंड करतो. तारा चल चल. काल आई चालू झाल्या झाल्या संपली. आई आई आई, भोंडा पुसतोय. हे बघा भोंडा पुसतोय.
जिमी.
एवढे नाही करायचे.
जरा.
फक्त हा सेम करायचं.
पडशील पडशील. तर चला गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आज मस्त ओपनला पण फायनलला गेलतो आणि काल ग्रामीणला पण फायनलला गेलेलो आणि दोन्ही जागेकडे आम्ही 2 नंबरचेच बक्षीस घेतलेत. तर चला जाऊ दे आणि तुम्ही कमेंट करून सांगा मला कसे ब्लॉग घेऊया, कारण की मला पण कशी एक आयडिया येईल आणि तसे ब्लॉग बनवीन मी. आणि चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.